नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सरसंत्रा तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये, सरसंद्राई तीन हजार आठशे त्र्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक सतराशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे ऐंशी, सरसंद्राई तीन हजार नऊशे सहासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एकाहत्तर, सरसंद्र तीन हजार नऊशे सत्तावीस, जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.